मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. काल आपण एक कृतज्ञता व्यक्त केली. देवांनी आपल्याला दिलेल्या सगळ्या गोष्टींची आपण कृतज्ञता मागितली पाहिजे किंवा केली पाहिजे ह्या विषयावर आपण काल एक व्हिडिओ बनवला. आज आपण देवांनी दिलेल्या आपल्या शरीरावर, वास्तूंवर कशी कृतज्ञता व्यक्त करावी ते बघणार आहोत. कृतज्ञता व्यक्त करणे ही फार गरज आहे. परमेश्वरापासून विभक्त झाल्यापासून आत्ताच्या क्षणापर्यंत ज्यांनी मला त्रास, दुःख, यातना, वेदना दिलेल्या आहेत त्या सर्वांना मी क्षमा करते, अशी कृतज्ञता आपल्याकडून झाली पाहिजे. ती सर्व माझ्याच कर्माची फळं असतात, म्हणून त्यांच्याबद्दल माझ्या मनात कोणताही राग द्वेष नाही. मी त्यांना निरपेक्ष प्रेम देते असं म्हणता आलं पाहिजे. ज्यांना माझ्यामुळे त्रास होतो त्या सर्वांची मी माफी मागते. मी सर्वांची माफी मागितली आहे आणि सर्वांना क्षमासुद्धा केला आहे, म्हणून मी क्षमेस पात्र आहे. मी स्वतःला क्षमा करते आणि निरपेक्ष प्रेम देते. हे देहा, देहातील सर्व पेशींनो, मी तुमचा गैरवापर केलाय, तुमच्याकडे दुर्लक्ष केलंय. माझं अस्तित्व तुमच्यामुळे आहे. मी तुम्हाला वंदन करते आणि तुम्हाला निरपेक्ष आणि शक्तिप्रेम देते. हे पित्रांनो, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला निरपेक्ष शक्ती प्रदान करते, जिच्या सहाय्याने तुम्ही पितृलोकांचा मार्ग धरून उद्वगमन करावे ही विनंती. ज्या वास्तूशी माझा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आला वा येतो त्या सर्व वास्तूंना मी वंदन करते. मित्रांनो, कृतज्ञता व्यक्त करता आली पाहिजे. तुम्ही एक वेळा करून बघा. धन्यवाद.